गोवंशाचे इअर टॅगिंग केल्याशिवाय कुठल्याही आठवडी बाजारात गोवंश विक्रीसाठी नेऊ नये, असे आवाहन गोसेवक अमित कुमार सिंग यांनी लासूर स्टेशन येथील बाजारात केले आहे. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील बाजारात रविवार रोजी शंकर महाराज गोशाळा व गोसेवा संस्थाचे अध्यक्ष अमित कुमार सिंग यांनी दुपारी 12 ते 1 वाजेच्या दरम्यान लासूरच्या बजरंग दलाच्या गोसेवकांसोबत दाखल होत गोवंशाची वाहतूक, खरेदी, विक्री इयर टॅगिंग असल्याशिवाय करता येणार नाही. तसे केल्यास पशुधनाचे मालक व गाडी मालक, वाहतूकदार यांच्यावर कारवाई करण्यात येईल. परराज्यातून येणाऱ्या पशुधनास एअर टॅगिंग केल्याची व त्यांची नोंद भारत पशुधन प्रणालीवर घेतल्याची खातरजमा असल्याशिवाय गोवंशाची खरेदी, विक्री अथवा वाहतूक होत असल्याच्या तक्रारी आपल्याकडे आल्या होत्या. यामुळेच आपण येथे आलो व प्रशासनाला बाजार बंद करण्याबाबत विनंती केली. त्यानुसार प्रशासनाने बाजार बंद केला आहे. याची शेतकऱ्यांनी नोंद घेऊन यापुढे विक्रीसाठी जनावरे आणताना जनावरांचे एअर टॅगिंग असल्याशिवाय जिल्ह्याभरात कुठल्याही बाजारात जनावरे विक्रीसाठी नेऊ नये, असे आवाहनही शेतकऱ्यांना गोरक्षकांनी केले आहे व शेतकरी व प्रशासन यांना आवाहन करून बाजार बंद ठेवण्याचे देखील आवाहन केले आहे. यामुळे शेतकरी व प्रशासनाने प्रसंगी बाजार बंद केला. दरम्यान यावेळी गोरक्षक सूरज जाधव पाटील, गोरक्षक गौरव क्षीरसागर, आदित्य बोडके, अमित कुमार सिंह, नयना राजपूत, मनोज बिडकर, अक्षय श्रीखंडे, दिलीप सुडा, उमेश सैंदोरे, निखिल गायकवाड यांच्यासह बजरंग दलाचे गोसेवक गणेश पाटील गोंडे, सचिन दुधाट, सुरेश साळुंके, कार्तिक भुसारे, आदित्य कराळे, शुभम भुसारे, सचिन डावरे, मनोज जगदाळे, रोहित गायकवाड, गणेश जाधव, सागर शेळके, अर्जुन लाड आदींची उपस्थिती होती.
आज लासूर बाज़ार बंद कर दिया गया है. डिपार्टमेंट ने यहाँ पर आके पूरा सहकार्य करके, पूरे शेतकरी लोगों ने और मार्केट कमेटी के लोगों ने सहकार्य करके पूरा बाज़ार बंद किया है. तो जितने गौर निवेदन है कि गाड़ी आज कोई भी लासूर बाज़ार की गाड़ी कोई भी रुकाओ मत, कोई भी शेतकरी को कोई तकलीफ नहीं होना चाहिए, ये हमारा काम है, ठीक है. और सभी जितने भी अगर कोई रुकाता है तो वो बोलता है कि हम लोग लासूर बाज़ार कमेटी से आ रहे हैं, तो उनको जाने दो, उनके घर तक पहुंचा दो.
आपने आज जो बाजार बंद किया था वो किस वजह से किया था और आप किसानों को क्या बोलेंगे?
हम किसानों को इतना ही बोलेंगे कि जो प्राणी अधिनियम है वो हिसाब से आप लोग चलिए. बाज़ार कमेटी को वही बोलेंगे कि आप लोग रूल से चलिए, जिलाधिकारी साहब का और जो शासन का आदेश है उस हिसाब से चलिए, आप लोग कोई तकलीफ नहीं होगी. क्योंकि आप लोगों के जो भी है, आप लोगों के पीछे छुप के कुछ लोग काम कर रहे हैं गलत, ठीक है, तो वही चीज़ पर आप लोगों को परेशानी होने वाली है.